साडे तेरा चौदाशे रुपये अरे हा चौदाशे रुपये, चौदा सव्वा चौदाशे रुपये, साडे चौदा पावणे पंधरा, पावणे पंधराशे रुपये, चौदाशे पंच्याहत्तर रुपये, चौ ऐंशी रुपये, अं, दीड हजार रुपये, दीड हजार रुपये, हा पंच्याऐंशी रुपये, हा दीड हजार रुपये, हा दीड हजार, दीड हजार, हा दीड हजार पाच रुपये, दीड हजार पाच, दीड हजार पाच रुपये, पंधराशे पाच रुपये, पंधराशे दहा रुपये, पंधराशे दहा वीस रुपये, पंधराशे तीस रुपये, पंधराशे तीस, पंधराशे तीस झाले दाद्या, पंधराशे तीस रुपये, तर पंधराशे तीस रुपये तीन करा दोन्ही.
ए माधू मामा,
अरे मयूर, आपण ही चुकीचे काम करीत नाही. हा, हे लपडे अजिबात जमत नाही. माझ्यासारखा खरा माणूस नाही.
अरे ती बीट
हा मा तू काय मा तू बोखंडी बसायला फक्त. हा बाराशे ते हा बारा तेरा चौदा सव्वा चौदा साडे चौदाशे रुपये, चौदाशे बोलायचं.
चौदा चौदा
हा चौदाशे पन्नास तीन करा जयेश. हा चला, हा बाराशे तेराशे चौदाशे पंधराशे रुपये, हा पंधरा सव्वा पंधराशे रुपये, हा पंधराशे तोडो जे म्हणतील ती तोडा रे भाऊ. हा हे काय ल- चोरी चारीचे थोडेच माल आहे, आपण जीव लावले एवढे दिवस. हा बाराशे तेराशे चौदाशे चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे चौदाशे बोलायचे का? बोलायचे बाळू बाळू बोलत नाही. हा चला बारा तेरा चौदाशे रुपये, हा चौदाशे रुपये, चौदाशे चौदाशे रुपये तीन करा पी टी सी. हा झाला. हा एक हजार अकराशे बाराशे तेराशे रुपये, तेराशे रुपये तीन करा मयूर. हा झाला अकराशे बाराशे तेराशे रुपये, हा तेराशे रुपये, तेराशे तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे बरं एक हजार अकराशे बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे जयेश करा. हा एक हजार अकरा बारा तेराशे रुपये, तेराशे चालतंय का?
बाराशे तेराशे रुपये.
असं मयूर चला आपल्याला. हा बारा सव्वा बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, बाराशे पन्नास रुपये, बारा पन्नास, बारा बाराशे पन्नास रुपये तीन करा जयेश. हा एक हजार अकराशे बाराशे तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे तेराशे रुपये, तेरा तेराशे हा तेराशे पाच रुपये, तेराशे पाच रुपये तीन करा जयेश.
लय मोठा गाडी लय मोठा गाडी.
सातशे पाचशे सहाशे सातशे सव्वा सातशे साडेसात आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे आठशे पाच रुपये, आठशे दहा रुपये, पंधरा रुपये, पंचवीस रुपये, पस्तीस रुपये, पन्नास रुपये, आठशे पंचावन्न रुपये, साठ रुपये, आठशे साठ रुपये तीन करा दोन्ही. अकराशे बाराशे तेराशे सोळा तेरा साडे तेरा चौदा चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, चौदा पंधरा रुपये, पंचवीस रुपये, चौदाशे पन्नास रुपये, चौदाशे पन्नास काही गरज नाही. हा चौदाशे पन्नास रुपये तीन, चौदाशे साठ रुपये तीन जे
अरे डबल भाव डबल भाव.
चला मयूर. अकरा बारा तेरा चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे चौदाशे पाच रुपये, दहा रुपये, सव्वा चौदाशे रुपये, स- तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, चौदाशे पन्नास पंचावन्न रुपये, चौदाशे साठ रुपये, चौदाशे साठ, चौदा पंचावन्न बीट है. अरे मैं है ना, मैं है ना. चौदाशे पंचवीस, चौदाशे पंचवीस जय बीट है. हा बारा तेरा चौदा चौदा, सव्वा चौदा, साडे चौदाशे रुपये, साडे चौदा एन के करा अभी छोटा है चलो.
तेरा पन्नास.
हा, एक हजार, अकराशे, बाराशे, तेराशे रुपये, हा तेराशे, चौदाशे रुपये, हा चौदाशे रुपये,
अठ्ठावीस ला सोळा घे, अठ्ठावीस.
बरोबर का नाही?
चौदाशे, चौदाशे रुपये, चौदाशे एल करा. हा दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे, एक हजार रुपये, एक हजार जयेश करा.
सत्तावीस ला अकरा.
हा बाराशे, तेराशे, चौदाशे, पंधराशे, हा बाराशे, तेराशे, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे, चौदाशे रुपये, चौदा, हा बरं, हा बाराशे, तेराशे रुपये, हा तेराशे रुपये, सव्वा तेराशे रुपये, तेराशे पंचवीस रुपये, तेराशे पंचवीस जयेश करा.
तेराला एकोणतीस घे, तेरा.
सव्वा तेराशे रुपये, सव्वा तेराशे रुपये तीन करा मयूर. हा चला बाराशे, तेराशे रुपये, तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये नको बरं, तेराशे, हा तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे.
अरे तेराशे. तेराशे म्हटलं की चालू. एम बी.
अहो खरोखर चालायला पाहिजे त्याला तसे नाही घेतलेले.
तेराशे रुपयाचे.
हा सव्वा तेराशे तो काय हा माव माहिती ना डोंगरपट्टी अहो आपण किती कष्ट नाही आणला.
तीस, तेराशे तीस.
हा तेराशे तीस रुपये, चाळीस रुपये, तेराशे चाळीस, तेराशे चाळीस रुपये.
काय पकड?
हा तेरा नाही नाही बेल वाजवली दादाची. हा तेराशे चाळीस. दादा काय गुरु चाळीस हो पण दोघं पण चाळीस, तेराशे चाळीस रुपये, तेराशे
तेराशे चाळीस मामाची कुठे?
जे के माधू भाऊ.
हा तेराशे पन्नास रुपये जयेश आणि माधू करा. हा बारा, तेरा, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे, चौदाशे रुपये तीन करा माधू.
एकवीस ला सोळा घे, एकवीस. तेराशे.
हा एक हजार, अकराशे, बाराशे रुपये, सव्वा बारा, साडेबारा, बाराशे पन्नास रुपये, बाराशे पन्नास रुपये, बाराशे पन्नास रुपये.
वीस ला सोळा घे.
पक्की बॉटल घेशील भाऊ दोन तीन. हा चला नेक्स्ट मॉडेल घ्यायला बसतो.
ए, अकरा.
अकरा, सव्वा अकरा, साडे अकरा, बाराशे ओपन त्याची. हा बाराशे रुपये पीटीसी करा. हा
एकोणीस ला चौदा घे.
ए, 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 अशी बीट घेतली माझी तुम्ही बारा.
हा हा कोणाची?
चला पीटीसी करा पण बारा माझे.
हा बीटीसी.